सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. हा अनुभव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका ताईंचा आहे. या ताईंनी जो अनुभव सांगितला आहे खरंच खूप अप्रतिम अनुभव आहे. प्रत्येकाला स्वामींची लीला काय असते हे या अनुभवातून कळणार आहे. जर कुणाचे मुलं चिडचिड करत असेल आणि खूप मोबाईल बघत असेल तर त्यांनी हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेले छोटे मोठे जीवनातील अनुभव सांगणार आहे. खरं तर आम्ही खूप खूप दिवसापासून स्वामींची सेवेकरी आहोत. माझे मिस्टर स्वामींची सेवा केल्याशिवाय त्यांना करमतच नाही. स्वामींचे स्तोत्र मंत्र आणि नित्यसेवा केल्याशिवाय ते घराबाहेर कधीच पडत नाही. त्यांचा स्वामींवरती खूप विश्वास आहे आणि मी देखील स्वामींची सेवा करते. मला दोन मुले आहेत, मला मुलगी नाही. माझा मोठा मुलगा हा खूप हुशार आहे. त्याला खूप म्हणजे खूप शिक्षणाची आवड होती, पण त्यावेळेस आमच्याकडे पैसे नव्हते, त्यामुळे आम्ही त्याला जसं जमेल तसं शिक्षण दिलं आणि तो त्या शिक्षणाच्या जोरावरती मुंबई येथे नोकरीला लागला. ही देखील आमच्यावरती झालेली स्वामींचीच कृपा होती. पण माझा मुलगा काय म्हणायचा की आई, माझ्या माझ्या नशिबात जे नव्हतं ते आपल्या दादाला नक्की भेटून देऊया, कारण आत्ता आपली परिस्थिती चांगली आहे, गावाकडचं शिक्षण चांगलं नाही, मी त्याला माझ्याकडे नोक याला शिक्षणासाठी मुंबईला घेऊन येतो, असं तो मला बोलायचा. आणि त्या दरम्यान काय झालं ना की माझे जे नणंद आहे तिचा न तिचे मिस्टर हे अचानक खूप सिरियस झाले. त्यांना जे लहान आतडं पोटामधलं त्यांचं ते लहान आतडं कापून घ्यावं लागलं आणि ते कापून ऑपरेशन केल्यामुळे त्यांच्या पोटामध्ये ह्या पू झाला होता. पू झाल्यामुळे त्यांना म्हणजे काहीच करता येत नव्हतं. डॉक्टरांनी त्यांची गॅरंटीही दिलेली नव्हती की ते आता वाचतील असं त्यांनी अजिबात सांगितलं नाही. ते म्हटले की दोन दिवसामध्ये हे पेशंट जाणार आहे, डायरेक्ट त्यांनी असं सांगितलं. त्यावेळेस मी स्वामींना विनंती केली की स्वामी, या माझ्या या यांच्या त्यांचे खूप छोटे मुलं आहेत, स्वामी असं करू नका, आमची जी काही पुण्याई साचलेली आहे आत्तापर्यंत ती त्यांना द्या आणि त्यांना हे जीवदान द्या, कारण त्यांचे मुलं हे खूप लहान आहे. मी अशी स्वामींना विनंती केली आणि काय आश्चर्य, दोन दिवसामध्येच त्यांच्या तब्येतीत थोडी सुधारणा होऊ लागली. जे अगोदर ते ते ब्लड हे करत नव्हते, स्वीकारत नव्हते, सलाईन देखील त्यांची बॉडी स्वीकारत नव्हती, पण दोन दिवसानंतर ते होऊ लागलं. त्यामुळे त्यांच्यात जो बदल बघून डॉक्टरांनी ट्रीटमेंट ही सुरू केली आणि काय एक आठवड्यामध्येच त्यांना डिस्चार्ज झाला आणि ते व्यवस्थित झाले. ही देखील स्वामींची माझ्यावरती झालेली कृपाच होती. आणि त्याच दरम्यान काय झालं, जेव्हा माझा नंदेचे मिस्टर हे ॲडमिट होते, त्यांना बघण्यासाठी माझा भाऊ, मी, आम्ही सर्वजण, आम्ही सहा सात जण एका गाडीमध्ये बघण्यासाठी चाललेलो होतो. आमची गाडी सिंधुदुर्गमधील कळवण येथे आली. तेथे आल्यानंतर गाडी अचानक बंद पडली आणि गाडीमधून धूर निघू लागला. गाडीमध्ये धूर निघाल्यानंतर काय झालं काही एक कळायला मार्ग नव्हता. आम्ही सर्वजण थांबलो. आता तिथे कोणीच नव्हतं, जवळपास गॅरेज वगैरे काहीच नव्हतं. काय करावं काही एक कळत नव्हतं. त्यावेळेस गॅरेजवर वाल्याला मिस्टरांनी कॉल केला, आता काय करावं? तर त्यांनी सांगितलं की तू असं असं करा, ही वायर कट करा, सर्व व्यवस्थित होईल. मग मिस्टरांनी तसंच केलं, पण मिस्टरांकडून जी वायर कट करायची ती न होता दुसरीच वायर ही कट झाली. त्यामुळे आता काय काहीच मार्ग सापडत नव्हता. त्यावेळेसच काय झालं ना की एक पस्तीस वर्षाचा मुलगा आमच्याकडे आला आणि तो आमच्या गाडीपाशी येऊन थांबला आणि म्हटला की काय झालं. आम्ही त्याला सर्व काही सांगितलं. त्यावेळेस तो गाडीच्या खाली उतरला आणि गाडी दुरुस्त करू लागला. तो कुठून आला, काय आला काही एक माहीत नव्हतं आणि त्याने आमची गाडी ही दुरुस्त करून दिली. ज्यावेळेस गाडी दुरुस्त करून दिली त्यावेळेस मी त्याला म्हटलं, आम्ही त्याला म्हटलं की तुला किती पैसे द्यायचे काय. त्यावेळेस तो म्हटला की माझे जे पैसे आहेत ते स्वामींनी माझ्या खात्यामध्ये जमा केले आहेत. असं म्हटल्यानंतर एक आश्चर्याचा धक्का आणि शॉकच बसला. ह्यो असं का बरं म्हणत आहे. तो म्हटला मी एक स्वामी सेवेकरी आहे आणि तुमची जी गाडी नीट केल्याबद्दल स्वामींनी मला माझ्या अग आधीच माझ्या खात्यामध्ये पैसे जमा देखील केलेले आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तो असा म्हटला आणि निघून गेला. त्या क्षणामध्ये असं वाटलं की प्रत्यक्षात स्वामीच आले होते आमच्या त्या मदतीसाठी. त्यानंतर कारण तिथे अंधार झाल्यानंतर खूप भीती असते, चोर चोर देखील असतात, त्यामुळे आम्ही तेथून निघलो आणि आमच्या घरी सुखरूपपणे स्वामी कृपेने आलो. त्यानंतर असंच चालू होतं. मग मुलगा म्हटला की आता आई याला इथे ठेवायचं नाही, आपण याला शिक्षणासाठी तिकडेच घेऊन जाऊया. त्यावेळेस माझा मुलगा हा खूप मोबाईल बघत होता, त्याला कंटिन्यू मोबाईलचं वेड लागलेलं होतं. तो कुणाचंच ऐकत नव्हता, सारखी मोबाईलमध्ये सिरियल असे खूप काही बघत असायचा आणि अभ्यास अजिबात करत नसायचा. त्यावेळेस मुलाने, माझ्या मोठ्या मुलाने निर्णय घेतला की त्याला तिकडे घेऊन जायचं. तिकडे घेतल्यानंतर मला खूप काळजी होती की हो आता कसं करेल, कारण तो कुणासोबत बाहेर जातही नव्हता, कुणासोबत बोलतही नव्हता, कंटिन्यू मोबाईलमध्येच असायचा. त्या दरम्यानमध्ये काय झालं की मी असंच यूट्यूबला बघत होती, त्यावेळेस स्वामी ओम चॅनलमध्ये मला प्रदीप दादांचा नंबर मिळाला आणि तेथून मी तेथे कॉन्टॅक्ट केला. महिला सेवेकरी ग्रुपमध्ये मी ॲड झाली आणि मला तिथून प्रदीप दादांनी या माझ्या मुलासाठी सेवा दिली. त्याचा हट्टीपणा, चिडचिडपणा आणि मोबाईल बघणं हे कमी व्हावं यासाठी मी त्यांच्याकडून सेवा घेतली. त्यांच्याकडून सेवा घेतल्यानंतर काय झालं ना, मग मी आणि माझे मिस्टर इकडे गावाकडे होतो आणि ही सेवा चालू होती. माझा दोन्ही मुलं हे मुंबईला होते आणि माझा मुलगा ते काय झालं, सेवा चालू हो माझे आठच दिवस झाले माझी सेवा त्याच्यासाठी चालू होती. त्यामुळे त्याचा काय झालं, आठ दिवसानंतर त्याचा मोबाईल हा अचानकपणे बंद पडला. त्याला काहीच कळेना की मोबाईलला काय झालं. तो खूप हट्ट करू लागला की माझा मोबाईल नीट करा. पण माझा मोठा मुलगा म्हटला की नाही आई, आता याचा मोबाईल अजिबात नीट करायचा नाही. त्यावेळेस त्यांनी काय केलं, मग जो जुना लॅपटॉप होता तो चालू केला आणि तो आता लॅपटॉपवरती मूव्ही बघू लागला. त्यावेळेस आम्हाला खूप काळजी वाटू लागली आणि पण माझी सेवा ही इकडे चालूच होती. आणि ती सेवा केल्यानंतर काय ना, मग माझा मुलगा म्हटला की आपण आता याला जॉबचं बघूया. म्हणून त्याने सहज एका मित्राला बोलून बघितले. मित्राला बोलल्यानंतर त्याने बी चौकशी केली आणि याला इंटरव्ह्यूसाठी पाठवून दिले. माझी सेवा इकडे ही चालूच होती. त्यावेळेस इंटरव्ह्यू ज्यावेळेस त्याचा इंटरव्ह्यू चालू होता त्यावेळेस माझं तारक मंत्र स्वामींचा जप हा चालूच होता. मुलाचा इंटरव्ह्यू छान झाला आणि त्याला तेथे जॉब मिळाला. जेव्हापासून जॉब मिळाला तेव्हापासून त्याचं मोबाईल बघणं आणि खूप सारं चेंजेस त्याच्यामध्ये कमी झाले आहेत. आणि ही फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आहे. प्रदीप दादांनी दिलेल्या सेवेमुळे मला हे भेटलं आहे असं मला वाटतं. कारण ज्यांनी जर मला सेवा दिली नसती तर आज माझा मुलगा कदाचित आमच्या हाताला आला नसता. कारण तो एका रूममध्येच असायचा, कुणासोबत बोलायचा नाही, काहीच नाही. पण फक्त चोवीस तास त्याच्या हातामध्ये मोबाईल लागायचा. त्याच्याकडनं मोबाईल घेतला, त्याला रागवलं तर तो खूप भयानक चिडचिड करत असे, आमच्यावरती खूप जोरात ओरडत असे, कुणाचाच तो ऐकत नसे. त्यामुळे खूप टेन्शन आणि काळजीचं काम होतं. पण आजच्या आत्तापर्यंतची जी पुण्याई होती त्या पुण्याईने आणि स्वामींच्या सेवेने आणि प्रदीप दाखव दादांनी दाखवलेल्या मार्गामुळे आज आम्ही खूप म्हणजे खूप त्यांचे आभारी आहोत. कारण माझा मुलगा या याच्यातून बाहेर निघाला आहे आणि आता आमचं सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. असे मला आलेले स्वामींचे हे छोटे मोठे अनुभव होते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव आहे. किती स्वामी किती क्षणोक्षणी अनुभव देतात. म्हणजे या ताईंसोबत किती छान दादांनी अनुभव दिले आहेत. तुम्हाला पण हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.